Audio Jungle. Audio Jungle.
गेल्या तीन दिवसामध्ये जे अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये आम्ही जे प्रश्न विचारले होते त्याला सरकारकडनं जे उत्तर आलं होतं, याच्यामध्ये अनेक ठिकाणी सरकारने सुद्धा काही घोटाळे मान्य केलेत. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं पीक विमा घोटाळा, त्याचं सुद्धा उत्तर जे मंत्री महोदयांनी दिलं त्याच्यामध्ये त्यांनी मान्य केलं की त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे. त्याच्याच बरोबर जो मेकनायझेशनचा मेडिकल जे हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये मेकनायझेशनमध्ये जो घोटाळा झाला, जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी टेंडर कॅन्सल केलं, अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे त्यांनी मान्य केलं की त्याच्यामध्ये तिथं घोटाळा झालेला आहे. तलाठी भरतीच्या बाबतीत त्यांनी पेपरवर उत्तर देत असताना मान्य केलेलं आहे की त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर असे अनेक विषय आहेत, जसं की स्टेट ट्रान्सपोर्ट, त्याच्यामध्ये दोन हजार कोटी ते टेंडर कॅन्सल केलं, त्याच्यामध्ये हे नमित निमित्त आहे असं सांगितलं. त्याच्याच बरोबर पणन खात्यामध्ये सुद्धा नवीन टेंडर जे काढण्यात आलं ते का काढण्यात आलं, कारण का पूर्वीच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये घोटाळा झाला नाही तर त्याच्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी झाल्या असाव्यात असं जी आर मध्ये लिहिण्यात आलेलं आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टी मान्य केल्या आहेत, पण आमचं आता सरकारला विनंती आहे, नाही तर सरकारला हे सांगणं आहे की याला जे जे कोणी जबाबदार आहेत, मंत्री, माजी मंत्री, तिथले अधिकारी, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई केली हे कुठेतरी तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि होतं असं की काल जर तुम्ही चर्चा बघितली की त्याच्यामध्ये जे आम्ही गेल्या वेळेस सुद्धा मुद्दा मांडला, आत्ताही मांडला की जी औषधं गरीबाला दिली जातात त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे. अतिशय खालच्या क्वालिटीची औषधं काही अशा लोकांकडनं घेतलेली आहेत की काही लोकांच्या ड्रायव्हरच्या कंपन्या आहेत, नाही तर बेनामी कंपन्या आहेत. आणि त्या औषधामध्ये आपण जर बघितलं तर जे घटक पाहिजे ते घटक सुद्धा नाहीत, म्हणजे चॉकलेटच्या गोळ्या खाल्ल्यासारखी ते औषधं आहेत, त्याच्यामध्ये घोटाळा झालाय, जेलमध्ये बरीच लोक टाकलेली आहेत. पण मग त्या कंपनीला ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिला ते माजी मंत्री आणि अधिकारी यांच्यावर तुम्ही कारवाई का करत नाही, तर त्याच्या उत्तर ते देत नाहीत. म्हणजे ह्या सरकारमध्ये काय चाललंय तर काळा बाजार चाललाय, ते फक्त एकामेकाला पाठिंबा देण्यामध्ये, कुरगुड्या करण्यामध्ये त्या ठिकाणी कुठेतरी व्यस्त आहेत. त्यामुळे हे सगळे मुद्दे आम्ही आतापर्यंत अधिवेशनामध्ये आणलेले आहेत, याच्याही पुढे त्या ठिकाणी लढत राहू. आणि जर अधिवेशनामध्ये अध्यक्ष महोदयांच्या माध्यमातून आम्हाला बोलण्याची संधी दिली नाही तर मग मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे मुद्दे आम्ही सर्वजण नक्कीच त्या ठिकाणी घेऊन जाऊ. हे बघा, आपण जेव्हा लहान मुलांना भेटतो त्यांना आपण आशीर्वाद काय देतो?
की छत्रपती शिवाजी महाराजांसारखा तू पराक्रमी हो, असं त्या मुलाला तिथं सांगतो. म्हणजे महाराजांची प्रेरणा घेऊन तू असं काहीतरी कर की तुझी चर्चा लोकांमध्ये तिथं झाली पाहिजे. त्याच्याच बरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा विचारवंत हो, असं आपण लहान मुलांना सांगतो. म्हणजे आपण तुलना कोणाशी करत नसतो, आपण फक्त प्रेरणा घ्या असं त्या ठिकाणी सांगत असतो. कालचं भाषण परब साहेबांचं आपण जर ऐकलं तर त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की जसं छत्रपती संभाजी राजेंवर अन्याय झाला, ज्या पद्धतीने त्यांच्यावर त्या ठिकाणी आघात केला गेला, तरी सुद्धा त्यांनी विचार सोडले नाही, धर्म सोडला नाही, म्हणजे विचाराशी ते पक्के राहिले. आणि आपल्या सर्वांचा जो विचार आहे तो कोणाच्या विचारातून प्रेरित आहे, तर सर्व महामानवांच्या विचारातून प्रेरित आहे. म्हणून जेव्हा केव्हा महामानवांच्या विरोधात जर कुणी काय बोललं तर आमच्या पक्षाचा असू नाही तर कोणाच्याही, आम्ही त्याचा विरोध त्या ठिकाणी केलाय. आणि मग आपण त्या विचारातून जेव्हा प्रेरणा घेतो, जेव्हा विचाराला आघात केला जातो, एका विचाराला आघात करत असताना राजकीय दृष्टिकोनातून जर पक्ष फोडला जात असेल, विचार तोडले जात असतील, जर राजकारण तिथं समाजकारण पैसा कुठं आला नाही पाहिजे, पैसा देऊन आमदार फोडले जात असेल तर विचाराला आघात होतो. आणि ते बोलत असताना, त्या विचारावर बोलत असताना ते जे काय प्रकरण त्यावेळेस पक्ष फोडण्याचं घडलं होतं, त्यांच्यावर जो काही ईडीची कारवाई, इतर कारवाई झाल्या होत्या, म्हणजे त्यांच्यावर आघात झाला, तरी परब साहेबांनी विचार सोडला नाही असं ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न तिथं करत होते. पण भाजपला दुसरं काय राहिलं नाही, एखाद्या मुद्द्याला राजकीय दृष्टिकोनातून वळवायचं, आंदोलन करत राहायचं. म्हणजे सरकार तुमचं, आंदोलन तुम्ही करणार, म्हणजे महत्वपूर्ण विषयावर लक्ष कोणाचं जाऊ नये, जो भ्रष्टाचार या सरकारमध्ये चाललाय त्याच्याबद्दल कुणी बोलू नये म्हणून पायऱ्यांवर सत्ताधारी येऊन तिथं गोंधळ घालतात. तसंच एखादा महत्वाचा सूर्यवंशी परिवाराला न्याय द्यावा, नाहीतर धनगर समाजाला च्या पोराला तिथं जालन्यामध्ये हाणामारी झाली त्याला न्याय मिळावा, देशमुख परिवाराला न्याय मिळावा, म्हणून चर्चा अतिशय महत्वाची चालत असताना तिथं सुद्धा आंदोलन कोण करतंय तर सत्ताधारी त्या ठिकाणी करतात, म्हणजे त्यांना त्याच्यावर चर्चाच करायची नाही, त्याचाच हा प्रकार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.